मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे विज्ञान छंद मंडळाच्या स्थापनेप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून रामानुजन अकॅडमीचे संचालक सचिन जाधव हे बोलत होते कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मविब्राचे माजी मुख्याध्यापक एकनाथ भुसारे होते या प्रसंगी व्यासपीठावर प्राचार्य संजय डेरले उपप्राचार्य राजेंद्र गाडे विज्ञान छंद मंडळ समिती प्रमुख दीपाली कोल्हे ज्येष्ठ शिक्षिका स्वाती होळकर प्रमोद पगार शालेय पंतप्रधान स्वरूप पिंगळे आदी उपस्थित होते मांडेवरांच्या शुभहस्ते डॉक्टर सी व्ही रमण आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला प्रास्ताविक प्राचार्य संजय डेर्ले यांनी केले त्यांनी सांगितलं की विज्ञान छंद मंडळामुळे विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढतो अशा कार्यक्रमांचा विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होतो त्यांनी कार्यक्रमाचा उद्देश सांगितला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या संगीत शिक्षक तुकाराम तांबे आणि त्यांच्या गीतमंचातर्फे अतिशय सुरेल आवाजात विज्ञानगीत सादर करण्यात आले प्राचार्यांच्या शुभ हस्ते प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला समितीप्रमुख दीपाली कोल्हे यांनी विज्ञान छंद मंडळ कार्यकारिणीतील विद्यार्थ्यांची कार्यपद्धती सांगून मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला रामानुजन अकॅडमीचे संचालक तज्ज्ञ मार्गदर्शक सचिन जाधव यांनी आपल्या मनोगतात सांगितलं आहे की शालेय विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासावा आपण सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत अनेक गोष्टींमध्ये विज्ञानाचा संबंध येतो त्यांनी अनेक वैज्ञानिकांचे शोध कसे लागले त्याचा उलगडा करून सांगितला नासा आणि इस्रोबद्दल त्यांनी सखोल माहिती दिली विद्यार्थ्यांना विज्ञानावर आधारित अनेक प्रश्न विचारून त्यांच्याकडून उत्तरं जाणून घेतली विद्यार्थ्यांनी अतिशय योग्य उत्तरं दिल्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले विज्ञान विज्ञानछंड मंडळातील सर्व विद्यार्थ्यांचे त्यांनी भरभरून कौतुक केले आणि शुभेच्छा दिल्या कुमारी शिवाणी सूर्यवंशी कुमारी रोशनी महाले ओझरकर अथर्व झालटे संस्कृती गांगुर्डे समर्थ लोहार प्रथमेश मुंडे आयुष यांनी अंधश्रद्धा दूर करणारे वेगवेगळे प्रयोग सादर केले विद्यार्थ्यांनी अंधश्रद्धा आणि अशा बुवा भाजींपासून दूर राहावे असंही त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलं कुमार कृष्णा बर्वे सार्थक परभणे कुमारी वेदिका खांदवे यांनी प्रश्नमंजूसा आणि वैज्ञानिक कोळे विचारली प्रमुख अतिथी एकनाथ भुसारे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की विज्ञान हा एक कुतूहलाचा विषय आहे फक्त आपल्यामध्ये जिज्ञासू वृत्ती पाहिजे विद्यार्थ्यांनी या वयातच विज्ञानाची कास धरावी आणि भरपूर अभ्यास करावा विज्ञानामुळे आज जग प्रगतीपथावर आहेत भविष्यात आपल्यातीलच काही मुलं मोठे वैज्ञानिक होतील असंही त्यांनी शेवटी सांगितलं विज्ञान छंड मंडळास त्यांनी शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी कावेरी भामरे आणि साक्षी चितारे यांनी केलं आभार प्रदर्शन ज्येष्ठ विज्ञान शिक्षिका दीपाली कोल्हे यांनी केले कार्यक्रमास विज्ञान समिती प्रमुख दीपाली कोल्हे ज्येष्ठ शिक्षिका स्वाती होळकर वर्षा पाटील प्रमोद पगार रंगनाथ संगमनेरे रुपाली शिंदे क्रांतीदेवी देवरे कल्पना देशमाणे योगिता रोडे योगिता कासार अनुपमा पवार गीतांजली खडवजे सुनीता घोटेकर सायली मोरे अभिजित न्याहारकर सर्व विज्ञान शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते